शेतकरी मित्र हो, नमस्कार. आपण हे जे द्राक्ष पाहताय हे आहेत अ, सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यामध्ये अ, भोसे या गावामध्ये सोमनाथ कोरके सरांचे. यांचे व्हिडिओ आपण या अगोदर यूट्यूब चॅनलवरती पाहिले असतील. सर मागच्या चार वर्षापासून एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा वापर स्वतःच्या द्राक्ष शेतीसाठी करत आहेत. शंभर टक्के विषमुक्त आणि एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे द्राक्ष पिकवले आहेत. याचा आस्वाद तुम्ही नक्की घेऊ शकता. मागील व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की एकोणीस फेब्रुवारीला त्यांचं हार्वेस्टिंग सुरू होतं, तर आज एकवीस फेब्रुवारी तारीख आहे. त्यांनी ऑफिससाठी फर्स्ट हार्वेस्टिंगमधून आपल्याला काही द्राक्ष पाठवलेले आहेत. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. शुगर सध्या पाहायला गेलं तर बावीस ते चोवीसच्या वरती आहे. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. आपणही त्याचा आस्वाद नक्की घ्यावा आणि स्वतःच्या शेतीमध्ये असे जबरदस्त द्राक्ष पिकवावे. सध्या यावर्षी ते या प्लॉटचे मनुके करणार आहेत, त्यामुळे हा प्लॉट आपल्याला बऱ्याच दिवस अजून पाहायलाही भेटेल. तुम्ही स्वतः जाऊन तिथे विजिटही करू शकता. धन्यवाद.